विखे पाटील साहेबाचा फोन आला. शांत बसता का? नाही तर मला सांगा काय मी नीट करू शकतो, आणि दुसऱ्याचा जर असला तर घरात जाऊन नीट करू शकतो. माया नादी लागायचं नाही. हा, तुम्ही 12चे तर आम्ही 14चे. मग कसल्या भानगडीत पडायचं नाही, शांत आहे, शांत राहून द्यायचं. मराठ्याचा असल टाकली फिकली असली चलून दे थोडाफार, पण दुसऱ्याचं जर कोणी असं ना वळवळ करत असेल ना, घरात घुसून हाणायची ताकद आहे आमच्या घरात घुसवा. लय सहन केला भाऊ, लय लोकांनी त्रास सहन केला. 75 वर्ष माया मराठ्याच्या, तुला काय सांगावं. कसल्याने यायचं आमच्या आईला घोडा लावून जायचं बासरे, त्याच्यासाठी जेवण नाही. तुमच्या हातात जे आहे ना तितका धारदार आमच्या सुद्धा हातात आहे. तुमची जशी भाषा तसं आमची वागायची तयारी आहे. तुम्ही आमच्या लेकेबाळीला जगू देणार, तुम्ही आमच्या पोराला जगून देणार, तुम्ही आम्हाला आरक्षण घेऊ देणार, नोकऱ्या खाऊन देणार. माझा का दादागिऱ्या करून दादागिऱ्या तुम्हाला वाटतं तुम्हाला दादागिरी आणि आमच्या दादागिरी नाही. आमच्या तुमच्या ताकद आमच्या टंगडीला फिरून दगडा वापरायची तयारी. ते बाकीचे नाटक फक्त शिकायचे नाही. मला वाटतं नको, समाज मोठा आहे, मागा लागला आखडणार नाही, म्हणून मी आपला गप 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 घेतोय. हे गोळ गोळ इत्तड भर मुठभर नाही तर, आणि गोळ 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 आम्ही जाऊ द्या म्हणतो. आपला एखादा डोकं जरी फुटलं तरी आपण म्हणतो जाऊ द्या. त्यांना वाटलं भेटेतच भेटेत नाही भाऊ, फुटाण्याला सुद्धा सापडायचं नाही तुम्ही फुटाण्याला. मला उगाच जे नाही बोलायचं ते बोलायला लावू नका. विषय चालला, विखे पाटील साहेबाचा फोन आला. त्यांनी सांगितलं, पाटील दसरा, तुम्ही म्हणला दसऱ्याला ये, मला संडासच लागल्यावर झालंय. मुंबईत गेल्यापासून असा धाक पडलाय, अर्ध मंत्रालय मुंबईच्या बाहेर गेलत. म्या बळच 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 धाडस लावून धाडस लावून कॅबिनेटदारच्या हातात हे आणि त्यो जीआर कॅबिनेटना काढलेला. कुठला जीआर काढताना कॅबिनेटला काढावा लागतो. आणि एखाद्या जर उपसमितीने काढला, उपसमितीला अधिकार आहे का नाही काढायचा हेही बघावं लागतं. जर उपसमितीला एखादा जीआर काढायचा अधिकार आहे तर ते कॅबिनेट असावा लागते. उपसमिती सगळे कॅबिनेट हे.
त्यामुळं विखे पाटील साहेबांनी सांगितलं, पाटील गावागावातल्या समित्या नियमाच्या राहिल्या, थोडं शिबिर पण घ्यायचे राहिले, त्यांना सविस्तर सांगायचं, काही अधिकाऱ्याच्या लक्षात येत नाही, काहीच येत नाही. म्हणलं ठीक आहे, खरं सांगा फक्त. म्हणलं मी माया मराठा नारायणगडावर बोलत, ते म्हणले फक्त एक अतिवृष्टी GR प्रमाणे मराठ्यांना आरक्षण दिलं जाईल. ठीक आहे म्हणलं, मग म्हणू का मीडिया? ते म्हणले म्हणा.
इकडल्या साईडची पीपर बंद पडली,
माझं असं म्हणणं आहे, आपण आता डिक्लेअर करणार होतो तर थांबू महिना 15 दिवस जमन का?
बंद पडली, बंद.
म्हणले ते गॅझेट प्रमाण देतो.